पहिली गाडी विजय झाली तर दुसरी गाडी पळण्यासाठी सज्ज आहे बघा. काढू. हा आकाश संभाजी खडे उकरून जोडत नाही, नाव काढून घेत आहेत. हा पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून उजवी साईड दिलेला धन्यवाद. श्री बालदिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव बिंजोरचे गुलालचे मानकरी आपलं अभिनंदन. आणि गाडी आली बघा बिंजोरची, कृपया लक्ष द्या. सुंदर गाडीमध्ये सुंदर अशी लढत आहे. तिकडं ओम पळतोय, ओम सोबत वजीर लढत आणि निर्वाद वर्चस्व ओम आणि वजीरचं बघा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. नितीन शेठ गवले, अरुण शेठ गवले, गवले ग्रुप दवेली बदलापूरकरांचा ओम पळाला, ओम सोबत पळाला वजीर ग्रुप कोलीकोपरकरांचा वजीर.
गाडी आली बा पाहिजे परत.
हा रायगड सोबत पळाला आमचे सुदाम शेठ पवाले कडावकरांचा रायगड पळाला, रायगड सोबत पळाला वल्लारी अजय फुलावरे बीडकरांचा रायफल बिंजोरचे.